त्या दिवशी मी कंपनीतून घरी येत होतो. रस्त्याला रस्त्यात मला एक मोसंबी विकणारी तरुणी भेटली. ती विधवा होती, म्हणून मी तिला थोडीशी मदत केली होती. त्या दिवसानंतर तिने मला रस्त्यात अडवून घरी चहा प्यायला नेले. हळूहळू अंधार वाढत होता आणि मी आणि व ती दोघं चहा पीत बसलो होतो. आसपास कोणीच नव्हतं, फक्त मी आणि ती तरुणी घरी होतो. ती दिसायला फार सुंदर होती. मी हळूच तिचा हात माझ्या हातात घेतला आणि पुढं असं घडलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहन आहे. माझं वय चौतीस वर्ष आहे आणि मी एका छोट्याशा खेडेगावात राहतो. मी एका कंपनीत काम करतो. ती कंपनी साधारण माझ्या घरापासून सहा सात किलोमीटर अंतरावर आहे. एके दिवशी मी कंपनीच्या कामावरून घरी परतत होतो. संध्याकाळची वेळ होती. रस्त्यावर थोडी गर्दी होती आणि मी माझ्या गाडीवरून हळूहळू पुढे येत होतो. तेवढ्यात माझ्या नजरेला रस्त्यात कडेला एक तरुणी दिसली. तिच्या मांडीवर तिची लहानशी गोड मुलगी होती. ती मुलगी आईच्या कुशीत शांत झोपली होती. त्या तरुणीसमोर एक टोपली ठेवलेली होती. त्यात तिने मोसंबी ठेवले होते. ती तरुणी कधी रस्त्याच्या जाणाऱ्या कडेला पाहत होती, तर कधी मुलाला हलके झोके देत होती आणि तिच्या ओठातून थकलेले पण प्रामाणिक आवाजात "मोसंबी घ्या, मोसंबी" असे शब्द ऐकू येत होते. मोसंबीचा हंगाम असल्यामुळे मलाही मोसंबी खाण्याची इच्छा वाटली आणि मी गाडी रस्त्याच्या एका बाजूला थांबवली. हेल्मेट काढून गाडीला टेकवलं आणि रस्ता ओलांडून तरुणीकडे जाऊ लागलो. जसा जसा मी तिच्या जो जवळ पोहोचत होतो, तशी तशी तिची सुंदरता माझ्या नजरेत भरत होती. तिच्या चेहऱ्यावरचं कोवळं सौंदर्य, थकलेल्या डोळ्यातील वेदना आणि आईपणाची माया सगळं माझ्या मनाला स्पर्शून जात होतं. मी तिच्या टोपलीजवळ वाकून मोसंबी पाहू लागलो आणि सहज विचारलं, "कसे एक किलो किती आहेत मोसंबी?" तर ती अलगद आवाजात म्हणाली, "साठ रुपये किलो आहेत." मी मोसंबी नीट पाहिले तर काहीवर हवामानामुळे डाग पडले होते, काही थोडे उग्र दिसत होते. मी लगेच म्हणालो, "हे तर थोडे खराब दिसतायत." तेव्हा ती तरुणी शांतपणे म्हणाली, "साहेब, आमच्या घरापुढच्या मोसंबीचं झाड आहे. तेथून तोडून आणलेलं आणि स्वतःच्या हाताने पिकवलेलं मोसंबी आहे. कुठलंही औषध वा वगैरे वापरलेलं नाही. त्यामुळे काहीवर डाग असतीलही, पण चवीला मोसंबी खूप गोड आहेत." तिच्या तोंडातून आलेला तो नाजूक प्रामाणिक आवाज माझ्या हृदयाला भिडला. मी मोसंबी न घेण्याचा विचार करत मागे वळायला लागलो. तेवढ्यात ती थोडी घाबरलेल्या आवाजात म्हणाली, "साहेब, कृपा करून थोडं मोसंबी घ्या ना. माझी मुलगी खूप आजारी आहे. दवाखान्यासाठी पैशाची खूप गरज आहे." तिच्या आवाज शब्दा शब्दांनी माझं मन थरारलं. काळजात जोराचा धक्का बसल्यासारखं वाटलं. मी मागे वळून तिच्याकडे पाहिलं. ती आपल्या पायांना मांडी हलवत मुलीला झोपवत होती. तिच्या डोळ्यात अश्रू चमकत होते. मी हळूच त्या मुलीच्या कपाळाला हात लावला.
तर तिचं अंग तापानं दगदगत होतं. त्या क्षणी मला माझीच लाज वाटली. मी एका दोन किडलेल्या मोसंब्यावरून नकार दिला होता आणि बी ती बिचारी आई एवढी बेबस झाली होती की तिला साठ रुपयात सुद्धा विनंती करावी लागत होती. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी तिच्याकडे बघून हळू आवाजात म्हणालो, सॉरी, मला माफ करा. किती आहेत तुमच्या मोसम तुमच्याकडे मोसंबी? ती डोळे पुसत म्हणाली, सात किलो असतील साहेब. मी तात्काळ माझ्या खिशातून पाचशे रुपये काढले आणि तिच्या हातात दिले. ते पाहून ती तरुणी रडू कोसळलं. मोठमोठ्याने हुंदके देत म्हणाली, साहेब, उपकार करू नका. तुम्हाला जितके मोसंबी हवे आहेत तितकेच घ्या. एवढे पैसे नका देऊ. पण मी ठामपणे म्हणालो, नाही, मला हे सर्व मोसंबी हवे आहेत. तुम्ही एका पिशवीत नीट बांधून द्या. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर सुरू होता. ती रडत रडत मोसंबी एका मोठ्या पिशवीत नीट ठेवू लागली. त्या क्षणी तिच्या प्रत्येक हालचालीत एक आईची वेदनादायी हृदय दिसत होतं. शेवटी तिने माझ्या हातात पिशवी दिली आणि हात जोडून म्हणाली, साहेब, तुम तुमची खूप आभारी आहे. मी तिला हलकंसं हसून विचारलं, कुठे राहता तुम्ही? ती थोडीशी हळवी नजरेने आजूबाजूला पाहून बोटाने थोडा अंतरावर असलेलं एक छोटंसं घर दाखवलं. त्या क्षणी मला जाणवलं की कधीकधी आपल्या छोट्याशा मदतीने कोणाच्या तरी आयुष्यात मोठं समाधान आणि आशेची किरण फुलू शकते. ती म्हणाली की तिचं घर इथून साधारणतः अर्धा किलोमीटरवर आहे. मी विचारलं, मुलगी इतकी आजारी असताना तुम्ही तिला घेऊन का आलात? तिच्या डोळ्यात दुःख दाटलं आणि शांतपणे म्हणाली, साहेब, मग तिच्याकडे कोण बघणार? मी एकटी आहे. माझ्या मागे पुढे पाहणारं कोणी नाही. मी विधवा आहे. नवरा होता तो अर्ध्या अर्ध्यावर संसार सोडून देवाघरी गेला. आता घर चालवणं, मुलीची काळजी घेणं, तिच्या आजारात तिच्यासाठी धडपडणं, हे सगळं मला एकटीलाच करावं लागतं. तिचे शब्द ऐकून माझं मन अक्षरशः कापलं. काळजात दुहेरी रेष उमटली. मी विचारलं, मग दवाखाना कुठे आहे? ती म्हणाली, तालुक्याच्या ठिकाणी आहे, इथून चार पाच किलोमीटर अंतरावर. ऐकून माझ्या काळजात पुन्हा एकदा चीर झाली. मी तिला म्हणालो, उगाच उशीर करू नका, मुलीला घेऊन गाडीवर बसा. आता तुमचे मोसंबी मी विकत घेतले आहेत, त्यामुळे काळजी करू नका. ती एकटक माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबता थांबत नव्हते, पण त्या डोळ्यात एक वेगळाच विश्वास उमलला होता. तिने झा पटकन झाडांच्या फांद्या मोडून मोसंबीच्या टोपलीवर टाकल्या.
मोसंबी सुरक्षित ठेवले आणि मग आपल्या आजारी मुलीला छातीशी कवटाळून गाडीपाशी आली. आम्ही दोघं गाडीवर बसलो. मी गाडी सुरू करून शहराकडे निघालो. काही वेळातच आम्ही शहरात पोहोचलो. डॉक्टरांकडे गेलो. मुलीला दाखवलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं की मुलीला भरपूर ताप आहे. त्यांनी इंजेक्शन दिलं आणि काही औषधं लिहून दिली. मी तिला मेडिकलमध्ये घेऊन गेलो. औषधं घेतली आणि डॉक्टरांचे पैसे भरले. ती सतत माझ्याकडे पाहत होती. तिच्या डो डोळ्यात अश्रू ओघळत होते, पण ओठ काही बोलत नव्हते. मात्र तिच्या नजरेतून स्पष्ट दिसत होतं की तिला माझी मदत तिच्या आयुष्यात मोठा आधार वाटत होता. थोड्याच वेळात आम्ही पुन्हा गाडीवर बसून तिथे आलो, जिथं ती मोसंबी विकत होती. आता अंधार पडू लागला होता. मी तिला तिच्या जागी सोडलं आणि तिच्या हातावर राहिलेले पैसे ठेवले. पण ती ते पैसे घेण्यास नकार देऊ लागली. ती हळू आवाजात म्हणाली, "साहेब, तुम्ही एवढी मदत केली, तीच माझ्यासाठी खूप आहे. आता आणखीन काही घेऊ शकत नाही." तिच्या डोळ्यातून एक वेगळीच भाव दिसत होता. कृतज्ञतेसोबत माझ्याबद्दल एक अदृश्य नातं. तिचा आवाज त्या क्षणी खूप हळवा आणि भावनांनी उथंबलेला वाटत होता. ती मला म्हणाली, "साहेब, चहा घ्यायला चला." पण मी हसून म्हणालो, "आता खूप उशीर होत आहे. मला घरी जायचंय. उशीर होईल. पण पुन्हा कधीतरी नक्की येईन. तुम्ही मुलीची काळजी घ्या." असं म्हणून मी मोसंबीची पिशवी गाडीसोबत बांधली आणि घराच्या दिशेने निघालो. थोड्याच वेळात मी घरी पोहोचलो. फ्रेश झालो आणि तिच्या हातात दिलेले मोसंबी चिरून खायला बसलो. ते मोसंबी खूप गोड लागलं, पण प्रत्येक घासाबरोबर माझ्या डोळ्यात तिचा एक सुंदर चेहरा येत होता. डोळ्यातलं दुःख, आवाजातील ममता आणि मनातली बेबसी. मोसंबीचा स्वाद जिभेवर होता, पण तिच्या आठवणी माझ्या मनात खोलवर कोरल्या गेल्या होत्या. विशेष म्हणजे मला जाणवलं की मी तिचं नाव विचारायला विसरलो होतो. मनात सतत प्रश्न होता, तिचं नाव काय असेल बरं? पण त्या क्षणी तिच्या दिलेल्या गोड मोसंबीचा आस्वाद घेताना मला असं वाटलं होतं की जणू काही तिच्या वेदना आणि कृतज्ञता या गोडीबरोबर मिसळून माझ्या मनात कायमच घर करून गेले. त्या पिशवीतील काही मोसंबी मी आनंदाने शेजारच्या लहान मुलांना दिले. पण प्रत्येक वेळी माझ्या हातून मोसंबी जाताना माझ्या डोळ्यासमोर तिचा चेहरा, तिच्या मुलीचा आजारपण आणि तिच्या डोळ्यातून उमटलेली कृतज्ञता तरळून जात होती. आता शेजारच्या मुलांनाही खूप आनंद झाला होता, कारण त्यांना मी गोड मोसंबी खायला मिळाली. त्यानंतर रोज कामावरून जाताना आणि परतताना माझी गाडी त्या रस्त्यावरून जायची आणि आम्ही एकमेकाचा हात करून नमस्कार करायचो. पण गडबडीत असल्यामुळे मला थांबता येत नव्हतं. असंच पाच सहा दिवस गेले, पण त्या काही क्षणांच्या हा हातऱ्यातही एक वेगळीच ओळख, एक वेगळं नातं तयार होऊ लागलं होतं. एके संध्याकाळी सव्वा चार वाजण्याच्या सुमारास मी कामावरून घरी निघालो. माझी गाडी पाहून ती रस्त्याला आडवी उभी राहिली. मी गाडी थांबवली तर ती हसत म्हणाली, "साहेब, नुसत्या रस्त्यावरून जाऊन चालणार नाही. आज तुम्हाला मी जाऊ देणार नाही. माझ्या घरी चला. माझी मुलगी आता बरी झाली. चहा प्यायला या." तिच्या आग्रहात इतकी आत्मीयता होती की मला नकार देता आलं नाही. खरं सांगायचं तर तिच्या सुंदर हास्याने आणि डोळ्यातून उमटणाऱ्या प्रेमळ भावनेने माझं मन आधीच हरवलं होतं. तिच्या अंगावरची ती साडी, तिचं सौंदर्य, तिचे टपोरे डोळे, सगळं काही मला तिच्याकडे आकर्षित करत होतं. जणू तिचे ते डोळे मला काहीतरी खास सांगू इच्छित होते. मग आम्ही दोघे तिच्या घरी गेलो. तिने मुलीला खाटेवर हळूवार झोपवलं. ती शांतपणे निजली होती. तिने मला पाण्याचा तांब्या भरून दिला. मीही खाटेवर बसलो आणि ती मग तिच्या नाजूक हाताने चहा बनवायला लागली. काही वेळातच तिने ट्रेमध्ये दोन कप चहा आणला. आम्ही दोघं स समोरासमोर बसून चहा पित होतो. त्या शांत वातावरणात फक्त आमच्यातील नजरानजर आणि कपातून निघणारा वाफाळता सुगंध हवेत भरला होता. काही वेळानं तिनं माझ्याबद्दल विचारलं तेव्हा मी शांतपणे सांगितलं, "मी एकटाच राहतो. माझे आई-बाबा माझ्या लहानपणीच गेले. त्यांच्या मृत्यूनंतर मी एकट्यानेच जीवन जगत शिक्षण घेतले. दुसऱ्याच्या शेतात काबाड कष्ट केले, भुकेल्या पोटी काम केलं, पण कधी हार मानली नाही. शिक्षण पूर्ण झाल्यावर मला एका चांगल्या कंपनीत काम मिळालं आणि मी आज माझ्या मेहनतीच्या जोरावर उभा आहे." माझं ऐकून तिच्या डोळ्यात एक वेगळा आदर दिसला. ती म्हणाली, "साहेब, एवढ्या कठीण परिस्थितीतून तुम्ही इतकं साध्य केलं, तुमचं खरं कौतुक करायला हवं. तुमच्यासारख्या माणसाची छाती गर्वाने भरून जावी." तिचे शब्द ऐकून माझ्याही छातीत अभिमानाची लहर उमटली. मला वाटलं की माझं आयुष्य खरंच व्यर्थ गेलं नाही. काही वेळानं मुलगी उठली. मी तिला उचललं, छातीशी कवटाळलं आणि ती निरागस हसत होती. त्या क्षणी मला इतका आनंद झाला की जणू माझ्या हातात माझंच भाग्य आलं होतं. मी हसून म्हणालो, "तुम्ही मला अजून नाव सांगितलेलं नाही. तुमचं नाव काय आहे?" तेव्हा तिच्यावर तिच्या चेहऱ्यावर एक हास्य उमटलं आणि ती म्हणाली, "अरे हो, ते तर विसरलेच. माझं नाव साक्षी आणि माझ्या मुलीचं नाव पायल आहे." मी हसत म्हणालो, "दोघीचे नावं खूप सुंदर आहे, अगदी तुमच्यासारखी." मग मी उठून निघण्याचा प्रयत्न करत म्हणालो, "आता मी जातो, तुम्ही काळजी घ्या. काही मदत लागली तर नक्की सांगा." ते ऐकून ती थोडीशी हळवी झाली. मान खाली घालून म्हणाली, "आत्ताच आलात जे तर जेवण करूनच जा ना." मी नकार देत म्हणालो, "नको, उशीर होईल." पण तिने आग्रह धरला. तिच्या आवाजातली ती आपुलकी मला थांबवून गेली.
मी होकार दिला. ती स्वयंपाकाला लागली आणि मी तिच्या मुलीला घेऊन खेळत बसलो. ती चुलीवर स्वयंपाक करत होती. चुलीच्या ज्वाळांमधून निघणारा धुरकट प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पसरला होता. तिचं सौंदर्य त्यात अधिकच खुलून दिसत होतं. तिच्या हातांची हालचाल, तिच्या कपाळावर चमकणारा घामाचा थेंब आणि तिच्या नजरेत उम उमटणारे हळवे भाव, सगळं काही मला भुरळ घालत होतं. खरं सांगायचं तर त्या क्षणी मला जाणवलं की मी तिला मनापासून आवडू लागलो आहे. काही वेळानं तिनं माझ्यासाठी जेवण वाढलं. मोसंब्यापासून बनवलेलं गोड आमरस, गरमागरम चपाती, भात आणि साधी पण स्वादिष्ट बटाट्याची भाजी. पण तिच्या हातच्या प्रेमळ स्पर्शामुळे ते जेवण जगातील सर्वोत्तम वाटलं होतं. प्रत्येक घासाबरोबर माझ्या मनात तिच्याबद्दल एक अनोखी जिव्हाळ्याची भावना उमटत होती. जणू आयुष्यभराचं नातं या साध्य क्षणामध्ये रुजत होतं. तिने माझ्यासाठी प्रेमाने जेवणाचं ताट वाढलं. मी हात धुवून ताटासमोर बसलो आणि जेवायला सुरुवात केली. पण पहिला घास घेताच माझे डोळे आपोआप पाणावले, कारण इतकं प्रेमाने कोणी मला जेवायला घातलं नव घातलं होतं हे मला कित्येक वर्षांनी जाणवलं होतं. लहानपणीच आई-वडिलांचं छत्र हरवलं होतं. त्यानंतर आयुष्यभर एकटेपणाचं माझ्यासोबत राहिला. कोणी कधीही प्रेमाने विचारपूस केली नव्हती. माझ्या मना माझ्या ताटात मायेनं वाढून दिलं नव्हतं. त्या क्षणी मला दुःख आठवलं आणि जेवणाच्या प्रत्येक घासाबरोबर माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती माझ्याकडे शांतपणे पाहत होती आणि हळूवार विचारलं, "काय झालं? का रडत आहात?" तेव्हा मी माझ्या मनात दडवून ठेवलेल्या सगळ्या भावनांना शब्द दिला. माझं दुःख तिच्यासमोर मांडलं. माझं जेवण झालं. मी तिच्याकडं पाहून म्हटलं, "तू खूप सुंदर आणि स्वादिष्ट जेवण बनवलंस." ते ऐकून ती हलकीशी लाजली. मी उठलो, तिच्या लहान मुलीच्या डोक्यावर हात फिरवला. तेव्हा ती माझ्याकडे एकटक पाहत राहिली. तिच्या डोळ्यातील काहीतरी बोलकं होतं. कदाचित माझ्याबद्दल तिच्या मनात काही भावना जाग्या झाल्या असाव्यात, असं मला जाणवलं. त्या क्षणी मला घर सोडून परतावं लागलं, पण मन मात्र तिच्या जवळच राहिलं. पुढचे दोन चार दिवस मला काहीच करमलं नाही. मन सतत तिच्या आठवणीत गुंतलेलं होतं. पुन्हा कधी भेटतील हीच धडपड सुरू होती. शेवटी एके दिवशी मी बाजारातून तिच्यासाठी एक सुंदर साडी, पैंजण विकत घेतलं. तिच्यासाठी, लहान मुलीसाठी एक छानसा ड्रेस घेतला आणि ते सगळं नीट पॅक करून तिच्याकडे जायचं ठरवलं. घरी जाताना ती वाटेत भेटली, म्हणून मी थेट गाडी वळवून तिच्या घरीच गेलो.
दरवाजात मी उभा राहिलो तेव्हा ती मला पाहून थोडीशी आश्चर्यचकित झाली, पण लगेच मनापासून घरात बोलावलं. मी आत बसलो आणि त्या पिशवीतून तिच्यासमोर ती भेटवस्तू काढून दिली. ते वस्तू पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती प्रत्येक वस्तू आनंदाने बघत होती, पण तिच्या डोळ्यातून दुःखाची छटा होती. ती म्हणाली, "कशाला एवढं स्पष्ट कष्ट घेतलेत? याची काही गरज नव्हती." मी हळूच हसत म्हणालो, "मलाही माहीत नाही, पण हे सगळं माझ्याकडून नकळत होतंय. जणू मनाने सांगितलं म्हणून घेतलंय." इतकं ऐकून ती अचानक मला घट्ट मिठी मारली. तिचा तो नाजूक देह माझ्या छातीला विसावला आणि हळूच रडू लागली. मी तिचा चेहरा दोन्ही हातांनी पकडला आणि तिच्या गुलाबी ओठावर प्रेमाने एक हलकं चुंबन दिलं. पुढच्या क्षणाला आम्ही दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून गेलो. आमचं नातं त्या क्षणापासून अधिक घट्ट झालं. आम्ही एकमेकांना नियमित भेटू लागलो. आमचं प्रेम दिवसेंदिवस वाढत राहिलं. एके दिवशी मी तिच्याकडे पाहून ठामपणे म्हटलं, "मला तुझ्याशिवाय जगता येणार नाही. मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मी तुला आणि तुझ्या मुलीला मनापासून सांभाळीन. तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या खांद्यावर घेईन." तिच्या भाव तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिच्या चेहऱ्यावरचं ते भावनिक हास्य माझ्यासाठी आयुष्यभराचं सार होतं. पुढील काही महिने अवर्णनीय आनंदात गेले. साक्षी आणि पायल माझ्या आयुष्यात येताच घर हे खरोखरच घर वाटू लागलं. पायलची आरोग्य आरोग्यातही सुधारणा झाली. माझं एकटेपण, तिचं एकटेपण हे सर्व काही एकमेकापासून विरून गेलं. मी कामावरून घरी येताना आता त्या जुन्या रस्त्यावरून जायचो जिथे पहिल्यांदा ती दिसली होती. पण आता तिथे ती थांबलेली नसे. तिच्या जागी आता फक्त आठवणी होत्या. एक दिवस मी साक्षीला म्हणालो, "त्या रस्त्यावरून जाताना मला नेहमीच तू पहिल्यांदा दिसलेली आठवते. त्या दिवशी फक्त मोसंबी घेणार होतो, पण तुझ्या हाकेने माझं आयुष्यच बदलून गेलं." साक्षी हसून म्हणाली, "मला वाटलं वाटतं की देवाचीच योजना होती. मी त्या दिवशी खूप निराश होते. पायलचा ताप कमी होत नव्हता, पैसे संपत होते. तू आलास आणि फक्त मोसंबीच नाही, तर मा आमच्या आयुष्यातील अंधारही घेतलास." आमच्या नात्यातील ही गोडी गोड आठवण नेहमीच आम्हाला जोडून ठेवत असे. कालांतराने साक्षीनेही एक छोटंसं काम सुरू केलं. तिने गावातील इतर महिलांना एकत्र आणून त्यांच्याकडील घरगुती पदार्थ, लोणचं, पापड, मोसंबी, मुरब्बा एकत्रितपणे बनवून विकण्याची एक छोटी संघटना सुरू केली. मी तिला त्यासाठी आर्थिक आणि मार्गदर्शनाची मदतही केली.
ती स्वतःच्या पायावर उभी राहू लागली हे पाहणं हा माझ्या आयुष्यातील एक आणखीन अभिमानाचा क्षण होता. पायलही आता शाळेत जाऊ लागली होती. तिची हुशारी आणि चैतन्य पाहून मला स्वतःची मुलगी असल्याचा अहंकार वाटे. एक शनिवारी ती घरी आली आणि तिच्या हातात एक चित्र होतं. "बाबा, बघा मी काय काढलं." तिनं एक चित्र दाखवलं. त्या चित्रात तिघंजण होते. मी आणि पायल, साक्षी. आमच्या हातात हात घालून उभे होतो. चित्राखाली लिहिले होतं, माझं कुटुंब. त्या क्षणी माझे डोळे पुन्हा भरून आले. मी तिला छातीशी कवटाळून घेतलं. "खूप सुंदर चित्र काढलंस पायल," मी गद्गद स्वरात म्हणालो. स्वा साक्षीने बाजूला उभी राहून हा दृश्य पाहिलं आणि तिच्या डोळ्यातून कृतज्ञतेचा भाव बोलला. एक दिवस संध्याकाळी आम्ही तिघेजण बागेत बसलो होतो. साक्षीने हळूच माझा हात धरला. "रोहन, मी कधीच स्वप्नातही भाकीत भाकितलं नव्हतं की माझं आयुष्य पुन्हा हिरवेगार होईल. तू आल्यावर मला वाटलं की देवाने माझी प्रार्थना ऐकली. पण मला कळतंय, देव नसतो तर तूच होतास माझ्यासाठी देव." मी तिच्या डोळ्यात पाहिलं. "साक्षी, देव नसतो. देव म्हणजे प्रेम, आधार, विश्वास. तू माझ्यासाठीही तोच देव ठरलीस. तुझ्यामुळे मला कुटुंब म्हणजे काय ते कळलं. तुझ्यामुळे माझ्या जगण्याला अर्थ आला." हळूहळू वर्षं गेली. पायल मोठी झाली. तिचे शिक्षण चालू राहिलं. साक्षीचा छोटा व्यवसाय चांगला चालू लागला. आमचं घर भरलेलं, हसरं, प्रेमाने नटलेलं होतं. त्या रस्त्यावरील त्या रस्त्यावरची ती भेट, त्यानंतरचा प्रवास हा केवळ एका व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीची मदत करण्याची गोष्ट नव्हती, तर दोघांना एक एकाकी हृदयांना एकमेकांचा आधार शोधण्याची गोष्ट होती. आजही मी कधीकधी त्या जुन्या रस्त्यावरून जातो. आता तिथे दुसरी तरुणी मुलगी फळे विकत बसलेली असते. मी नेहमी तिथे थांबतो आणि काहीतरी विकत घेतो. साक्षीचा तो भावनिक आवाज आठवतो, "साहेब, कृपया थोडंसं घ्या ना." आणि मला समजतं की कधीकधी एखाद्याच्या जीवनात प्रकाश टाकण्यासाठी फक्त एक छोटीशी भेट, एक छोटीशी मदत पुरेशी असते. ती भेट आमच्या आयुष्याला नवी दिशा देतो. आमची कथा इथंच संपली नाही, तर ती नव्या स्वप्नांनी, नव्या आशांनी दररोज पुन्हा लिहिली जाते. आणि कथेचा सर्वात सुंदर भाग म्हणजे ही कथा खरी आहे. प्रेम, विश्वास आणि एकमेकांसाठी केलेली धडपड हीच खरी श्रीमंती आहे हे दररोज ज जगून शिकून जाते. कधी कधी आयुष्यातील सर्वोत्तम गोष्ट तुम्ही शोधत नसतानाही एका रस्त्याच्या काठावर तुमच्याकडे पाहत असतात. काही दिवसातच आमचं लग्न झालं आणि आता आम्ही आनंदाने संसार करत आहोत. तिच्या आयुष्यात मी सुरक्षित आ आधार बनलो आह आहे. मी आयुष्यातील ती प्रेमाची आणि मायेची अनमोल झरा बनली आहे. आमचं नातं दिवसेंदिवस फुलत आहे. आम्ही एकमेकांच्या सोबत सुख दुःख वाटून घेत आहोत. मित्रांनो, काय वाटलं? मी साक्षीशी लग्न करून योग्य केलं की चूक? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. जीवनात प्रेम, करुणा आणि आधार याचं महत्त्व पैशापेक्षा जास्त असतं. एका छोटीशी मदत कोणाचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. जेव्हा आपण दुसऱ्याच्या वेदना समजून घेतो आणि त्याच्यासोबत उभं राहतो, तेव्हा मनात फक्त रक्ताचं नसतं तर मनाचं असतं. खरी श्रीमंती म्हणजे एकमेकांना दिलेला विश्वास, आधार आणि प्रेम. यापुढेही आपले नवनवीन व्हिडिओ येतच राहतील. धन्यवाद.